आज सकाळी साडेपाच सहा वाजता पळसखेडा या ठिकाणी अ, सुभाष लक्ष्मणराव काकडे यांना यांच्या घरात ते झोपलेले असताना बिबट्याने सकाळी त्या ठिकाणी हल्ला केला, त्याच्यामध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. आज या ठिकाणी आपण बघितलं असेल, मागच्या महिनाभरापूर्वी या ठिकाणी जिरी बिरोळ्याला सुद्धा तीन महिने त्या ठिकाणी मृत्यू पडल्या होत्या आणि अशा पद्धतीने बिबट्याचं या ठिकाणी पूर- म्हणजे कहर चालू आहे. आणि आपण बघितलं मागच्या आठवड्यामध्ये आवळीला सुद्धा त्या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये तो ठिकाणी तो अ, बिबट्या आढळला होता. मागे चिंचखेडला पण आढळला होता. काल आता त्या ठिकाणी रोहिला भागात सुद्धा आढळला होता. मागे सासेगाव म्हणजे पळसखेडा लागूनच तिथं सुद्धा बिबट्याचे त्या ठिकाणी स्वतः वन विभागाने त्या ठिकाणी ट्रॅप लावला होता. ते बिबट्याचे पिल्लं त्या ठिकाणी दुसरीकडे स्थलांतरित केले होते. हे सगळं होत असताना वन विभागाला आमची सांगणं आहे, आता या ज्या टायमाला यांचं पोस्टमॉर्टम करायला आले त्या ठिकाणी हे बिनलाजे वन विभाग अधिकारी काय म्हणतात, नाही ते बिबट्या नसल, ते कुत्रा असल, ते वानर असल. ह्या अधिकाऱ्यांना लाजा वाटल्या पाहिजे. आमचा मेडिकल ऑफिसर म्हणतो मानेला धरलेले आहे, पोटाला खाना खुणा आहे आणि आज त्या ठिकाणी असं असताना हे म्हणतात नाही, नाही दुसरा काही प्राणी कामाला बघावं लागेल या वन विभागाला. आता आणि त्या ठिकाणी रमेश आमचे काकासाहेब काळे, रमेश वारे साहेब म्हणजे जवळजवळ प- म्हणजे पाच पन्नास लोक त्या ठिकाणी उपस्थित होते. सगळे सांगू राहिले की चार दिवसापासून पळसखेडला त्या ठिकाणी बिबट्या दिसतो आणि वन अधिकारी काय सांगतात, करण्याला आता त्यांना सांगितलं ताबडतोब तिथे पिंजरा लावा, तुम्ही उद्यापर्यंत जर पिंजरा नाही लावला ना तर गाठ आमच्याशी. एका जबाबदारीसाठी दुसरं काही होतं काय काय बघावं लागेल, शोध करावा लागेल. हे जे ह्या पद्धती वागतात ना, वन विभागाने आपलं वागणं सुधारवलं पाहिजे. मागच्या मागच्या एक सहा सात महिन्यापूर्वी सुद्धा राठोड नावाचा जो मुलगा आहे ऋषिकेश राठोड भांबरवाडीचा, त्याला सुद्धा त्या ठिकाणी त्याचा सुद्धा मृत्यू झाला. मागच्या महिन्यामध्ये पाटणा आहे, पाटण्याला सुद्धा त्या ठिकाणी एका, एका माणसाचा मृत्यू झाला. ह्या सगळ्या नित्याच्या घटना झाल्या. लोकांची शेती करणं सुद्धा अवघड झाले. आज एका ठिकाणी महिला जर निंदायला पाहिजे तर त्या ठिकाणी त्या रोजाना जात नाही, त्या म्हणतात तुम्ही आमच्याबरोबर चला, तर त्या ठिकाणी बिबट्याचा आम्हाला त्रास आहे. असंच सगळं होत असताना वन विभागाने ठोस कारवाई केली पाहिजे. मागच्या सहा महिन्यापूर्वी मी स्वतः वनमंत्री गणेशराव नाईक साहेब यांना आम्ही भेटलो होतो आणि कन्नड तालुका संघर्ष समितीच्या वतीने आपण अशी मागणी केली होती की साहेब गौताळा अभयारण्यासोबत जे मेळघाट अभयारण्य आहे, ताडोबा अभयारण्य आहे, त्या ठिकाणी लॉयन सफारी झाली, व्याघ्र प्रकल्प झाला, मग आमच्या मराठवाड्यातल्या गवताळ्याला का होत नाही? उदाहरण असं म्हणावं लागेल की इथल्या लोकप्रतिनिधीचं सुद्धा याच्याकडे लक्ष नाहीये आणि म्हणून तो व्याघ्र प्रकल्प टांगलेला आहे. आज त्या ठिकाणी गौताळा अभयारण्य शाप के वरदान अशी म्हणणी झाली. आज गौताळा अभयारण्य म्हणून काय होतं, पुढे सर्पमित्रांनी साप पकडले की गवताळ्यामध्ये आणून सोडतात, की पुढे साप जातात पुढे, याचा याचा कोणीच विचार करत नाही आणि मग ते साप इतर इतरत्र आजूबाजूच्या गावात घुसतात आणि त्यामुळे अनेक लोकांचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. मागच्या पंधरा दिवसापूर्वी या ठिकाणी नावडी गावातला माणूस सुद्धा सर्पदंश झाला, एक तासात तो त्या ठिकाणी मृत्यू पावला. या सगळ्या घटना होत आहे आणि असं सगळं होत असताना आज या ठिकाणी आवरायला सुद्धा आमच्या त्या ठिकाणी म्हणजे म्हणजे निकम नावाचा माणूस आहे, मागच्या आठवड्यामध्ये जेव्हा त्याला सर्पदंश झाला तिकडे व्हॅक्सिन सुद्धा उपलब्ध नव्हते. मग त्या ठिकाणी मी डी एच ओला फोन लावला की सगळ्या प्राथमिक आरोग्य केंद्राला स्नेक बाईट आणि डॉग बाईट तुम्ही उपलब्ध केले पाहिजे. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की या ठिकाणी वन विभागाने याची काळजी घेतली पाहिजे. आमची अनेक दिवसाची जी मागणी व्याघ्र प्रकल्प झाला पाहिजे. मागच्या वर्षी पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसला आम्ही त्या ठिकाणी उपोषण केलं होतं आणि त्या टायमाला वन विभागाने असं लेखी पत्र आम्हाला दिलं होतं की या ठिकाणी गौताळा अभयारण्याअंतर्गत आमची जी मागणी जो म्हणजे चर्क होता म्हणजे मधले प्राणी मधी राहतील, ते बाहेर येणार नाही. आज काय परिस्थिती आहे? आज त्या ठिकाणी आता थोड्याशा कैऱ्या येऊ द्या, वानरं कैऱ्या खातात, थोडेसे मकाला कंस आले की त्या ठिकाणी रानडुकर येऊन ते कंस खातात. म्हणजे या गवताळा अभयारण्याचा फायदा तर नाही, आम्हाला नुकसान जास्त आहे. म्हणून वन विभागाला आमचं सांगणं आहे की आता संभाजीनगर सोडा, तुमचं मुख्यालय कन्नडला आहे, तुम्ही त्या ठिकाणी जिथं गवताळा अभयारण्य आहे तिथं तुम्ही उपस्थित राहिलं पाहिजे आणि राहून ताबडतोब तुमची गस्त वाढवा, गावागावात जा, कुठे बिबट्याचा त्रास आहे तो शोधा, कुठे कुठे काळवीटचा त्रास आहे त्याचे पंचनामे करा. हे लोकांना सांगतात तिथून बसल्या बसल्या बादशासारखे तुम्ही ऑनलाईन अर्ज करा. अरे त्याचा शेतीच्या पिकाचं नुकसान झालं, शेतकरी तुम्हाला ऑनलाईन अर्ज कराल का त्याचं राहिलेलं पीक सांभाळाल? तर वन विभागाला आमचं सांगणं आहे, शेतकरी ऑनलाईन अर्ज करणार नाही, त्या ठिकाणी नुसतं फोन आला तुम्हाला जावं लागेल, तिथं जा, पंचनामा करा आणि त्या शेतकऱ्याला वन विभागाची जी काही तरतूद आहे त्या शेतकऱ्याला सुद्धा बहात्तर तासामध्ये मदत मिळाली पाहिजे. आणि आता ह्या काकडे काकडे हा जो माणूस जो पळसखेड्याचा वारला तो बिचारा त्या ठिकाणी आज कुटुंब प्रमुख होता, आज ते पूर्ण कुटुंब उघड्यावर पडलं. तर वन विभागाचे अधिकारी बिनलाज सारखं म्हणतात आम्हाला बघावं लागेल, आम्हाला ॲनालिसिस करावं लागेल. काही ॲनालिसिस करून तिथे बिबट्या आहे, सगळे लोक सांगतायत, त्या गावातल्या अनेक लोकांनी बघितलेलं आहे. म्हणून त्या ठिकाणी त्या शेतकऱ्याला या ठिकाणी चोवीस तासाच्या आत त्या ठिकाणी पंचवीस लाख रुपये मदत त्या ठिकाणी वन विभागाने दिली पाहिजे आणि ताबडतोब त्या ठिकाणी पिंजरा लावून तो बिबट्या वाघ जो काय असेल तो पकडला पाहिजे. ही वन खात्याला आमची विनंती आहे. आणि इथून पुढे जरा नीट राहा, तुम्हाला जर इथं राहायचं नसेल गवताळा अभयारण्यामध्ये तुमच्या बदल्या करून जा, नसता गाठ आमच्याशी. आणि या यापुढे इथून पुढे अशा पद्धतीनं पुढे काही नुकसान होत असेल तर शेतकऱ्यांनी सुद्धा जागृत राहून ताबडतोब वन विभागाला कळवलं पाहिजे. माझं शेती पिकाचं नुकसान झालं, रानडुकरांनी नुकसान केलं, वानरांनी नुकसान केलं, इथं बिबट्या दिसला, ताबडतोब एक फोन लावा आणि यांनी जर दखल नाही घेतली तर मग यांच्याकडे आपण बघू. धन्यवाद.